भाजी उकडली आहे मग?
नाही, अजून बाकी.
बाकी आहे.
हा, छान झाली आता.
थोडं उकळी आली अजून तरी.
तर्री पण भारी आलेली आहे.
चांदू मामा आला पाय पुढं, चांदू चांदू मामा.
तर आज आहे गल्लीमध्ये सत्यनारायणची पूजा आणि गणपती बाप्पाचा भंडारा. सो त्याच्यात सर्व तयारी वगैरे चालू आहे. मी तुम्हाला तयारी वगैरे सर्व दाखवते आणि तुम्हाला ती पूजा पण दाखवते. तर तुम्ही फक्त व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत बघा. इथे गल्ली धुणं चालू आहे. हे मी बोलली ना मी. तिला येऊ द्या पिंकीला.
एक मिनिट बघू, कट कर.
बाकीचे अख्खे असेच आहे है ना?
बिनपगारी फुल अधिकारी. बघू एक मिनिट.
का? बांधणी तशीच होती, कापलेली म्हणे काढली. गल्ली धुणं चालू आहे इथे.
ॐ भूर्भुवः स्वाहा. सोमाय नमः. सोमाम् आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि. ॐ भूर्भुवः स्वाहा. भौमाय नमः. भौमाम् आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि. ॐ भूर्भुवः स्वाहा. बुधाय नमः. बुधम् आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि. ॐ भूर्भुवः स्वाहा. बृहस्पतये नमः. बृहस्पतीन् आवाहयामि.
पूजा झाली, पूजा संपली. हा प्रसाद वाटायला बसला. तू का बरं असा टेन्शन मध्ये बसलाय? दोघी जण.
अगं दीदी, ही ना ब्लॉग बनवून राहिली ना.
कोण कोण आहे? कोण आहे तुम्ही?
Amhi doghi भाऊ भाऊ आहे. कोण आहे आपण भाऊ? बहीण बहीण आहे, बहीण बहीण. भाऊ आहे.
लसूण कांदा याचा असतो.
अहो ते
तिखट होईल.
आता आणून
काय करते? फोटो काढते का?
Video video.
काय? अनुषा, तुम्ही काय करताय?
पाणी पाणी वाहण्याचं काम.
हो का? याच्यात येतं का पाणी? कुठून येतंय पण पाणी? ई वाव, स्वरांश, तू पण काम करतोय? स्वरांश, अय स्वरांश, तू पण काम करतोय? हो, बंद कर श्रद्धा. अन्वेषा, तू आता एवढं जड नेशील?
चालू कर, धरून ठेव.
हे बघा, एका कळशी भरायला किती किती जण लागतात हे बघा. श्रद्धा, हाय कर.
सरळ नको करू कॅमेरा.
चाबी रे गाडीची.
याच्यावर टाका ना ताई. डालकीत टाका ना.
गाणे बाणे फोटो काढताय हे बघा, हे बघा.
कॅमेरा काढताय का? फोटो काढताय का तुम्ही?
हो, आम्ही फोटो काढतोय.
सांग बाई, तू ते पप्पाला सांग.
आता भाजी तो आपल्याला थांबावं लागेल.
काय चालू आहे ते?
भाजी करतोय ना बेटा.
नाही बेटी, उकळून येऊन राहिली तू लाकडं घेऊन आली वरून मग.
उकळतच नाही ती भाजी, कशी होईल मग? 11 वाजून
मग त्याच्यापेक्षा इथे ठेवलेलं बरं पडेल ते आपल्याला.
मग सोन्या गेला का?
तो आकुडे.
सॅनिटायझर.
मोठे मोठे पोरं बोलव म्हणजे.
हे शेकायचं नाही आपल्याला इथे. आवरा पहिले.
स्वराज, इकडं हो, स्वराज.
ते पोरांना समा.
ए, तू पिंकी इथं काय करताय?
त्याला समा.
आपण
हे ते भाजीचं पातेलं.
बोला तुम्ही बोला नालू मामाने बोलो.
आला आला जरा सोड.
अरे तिरपा काय चालतोय सर चांगला. जरा बसव, थांब, थांब. तिरपय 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 तिरपय. तुझ्याकडनं उचल, तुझ्याकडनं उचल, उचल, तुझ्याकडनं उचल.
ते आता मला थोडं थोडं भरून आणा म्हणा. त्याला एकदा उकळून.
इथे ठेवली आम्ही चुलीवरती भाजी. गॅस झाला होता कारण की खराब.
वास जाईल त्याच्यामध्ये.
नाही हो काकू, वास काय जाईल? त्या हवेत उडी जास. आता गौऱ्या चांगल्या शिरून आल्या ना? गौऱ्या शिरण्यामध्ये फार मजेशीर वाटणार आहे.
हे हाय हाय, गावठी गावठी पद्धती.
गावठी गावठी दारू प्यावं.
आता पुठ्ठे टाकले काकांनी अजून पेट घ्यायला.
पेट घ्यायला नाही, जळायला.
मग तेच ना.
ते बघा, भाजी दाखव ना गं, भाजी. अर्धा चंद्र आलेलं आहे त्यामध्ये.
हे बघा भाजी. <laughs>
अशा तऱ्हेने.
काय प्रकार?
आमची चूल पेटलेली आहे फायनली, है ना?
म्हणा बरं आवाज हा.
म्हणजे सरा.
हे बघा मित्रांनो, आज आपण आहे ना
बाई, हा काय प्रकार?
चूल कशी पेटवायची ते शिकू.
हो.
<laughs> चूल कशी पेटवायची.
आपण जंगलात जर हरवलो तर देशी जुगाड कसा करायचा?
हा, ते शिकूयात.
थांबा बरं का. हो, स्नॅप काढायचं मला, थांबा.
म्हणजे स्वरा आवाज.
मी कामात आहे, त्यांना सांग.
हे माऊ माऊ हे आमची.
रसा रसा.
रस्सा.
हा, तिथे चंदू मामा आला का तेव्हा तो
उकडणार आहे, त्याचा वास येणार आहे.
त्याच्यावर ते ते काय ते पाटोळ्या टाकले जाणार आहे.
हा. तिकडे भात लावलाय ना?
भात, भाकरी.
इकडे पातोड्या. झाला आता शेवटी भाजीचा खमंग वास आलाय.
चंदू मामा येतो इकडं. वा वा.
हे आपण जे आत पातोड्या बघितल्या होत्या.
पातोड्या नाही त्याला म्हणत, पाटोड्या म्हणतात.
पाटोड्या जे काही आहे ते ते याच्यात टाकले जात आहेत.
अजून बनताय तिकडं. कल्पना तिथं बनवत आहे.
नवीन बोल. पाटोड्या टाकल्या जातात.
इथे आमचे एक दादा स्नॅप काढताय. गौर से देखो इस आदमी को, वो हर वक्त स्नॅप निकालता रहता है.
वा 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 वा, खमंग वास फुटत आहे, फुटत आहे.
काय?
स्नॅप किती भारी आहे.
भाजीला पण चांगली तर्री आलेली आहे.
वाव, लाल लाल एकदम खमंग वास फुटतोय.
खमंग वास.
खमंग वास फुटतोय. हे बघा, बघू शकता, ताट खाली झालेलं आहे.
खमंग.
मी अजून दुसरं ताट घेऊन उरलेले आहेत, एवढे उरलेले आहेत. आजी, पाटोड्या एवढेच आहे.
संपले ना?
हो.
बस बस, तेवढं.
ही आमटी.
थांबा आता.
वाव.
तरी भरपूर झाले.
ते लिंबूचं हे वाटतंय ते लिंबूचं लोणचं पण एकदम ते नाही ते
भारी वाली.
भाजी.
भाजी आहे ती मसाल्याची.
नाही दे रे. चरा चरा चालते. बस बस.
तो स्नॅप टाक.
तो भारी स्नॅप.
झालं ओ आजी नाही.
मध्ये घुसून जाईल.
खमंग वास. इथे भाकऱ्या झाल्यात, झाल्यात ना काकू? तुम्ही काय करता आता?
आता लिंबू चिरते.
लिंबू भाजीसोबत खायला.
लिंबू, कांदा.
तिथे भात आहे ना, भात पण शिजला आहे, सर्व झालेलं आहे. आता फक्त जेवायचंय, जेवायचंय.
ताट वाढून सनी जेवायची तयारी.
भाजी उकडली आहे मग?
नाही, अजून बाकी.
बाकी आहे.
हा, छान झाली आता. थोडं उकळी आली अजून तरी.
तर्री पण भारी आलेली आहे.
चांदू मामा आला पाय पुढं. चांदू, चंदू मामा.
विजतंय आंटी ते? होत आहे का?
अन्विषा, ड्रेस सांभाळ ना. जी शूटिंग करते तिचं नाव अन्विषा.
त्यांना माहिती आहे.
हो का?
हो.
तुझ्या नावाने का?
परत आग सुरू झाली, <laughs> पेटली. इथे बसणार आहे आम्ही जेवायला, आहे ना? आपण इथे बसणार ना जेवायला?
तिला पण काय बरं का?
काय काकू, इथे पाणी नाहीये. नाही, पाणी
इथं आता सगळे जेवायला बसणार. हे बघा, आता गर्दी गोळा होत आली आहे. भंडारा सुरुवात होणार. तू काय करते अन्वेषा?
मी नैवेद्य दाखवते.
गणपती बाप्पाला का?
धरला का? मोकळा करणार आहे, पहिले मोकळा करणार आहे.
ए बी, हे तर भांडताय. ए, तुम्ही काय करताय?
आम्ही गंमत बघतोय ते कसे टाकताय.
हो का? या कापडी पाहिले ना?
कापडी पाल.
कोणता आहे श्रद्धा?
वाकडी.
हा का? हे बघा, पत्रवाळा भांडणं चालू झालं आहे.
अबे, आता मोकळा. हा, तिकडे बी केलं तरी
ड्रोन लावते. ड्रोन मध्ये भाजी येणार.
कोणाची प्लेट उडली? श्रद्धाची प्लेट. लक्ष दे, हवा चालू आहे.
आता इथे आणलेली आहे चपाती. ते अशी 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 वाढत येणार आणि मग आपल्याला इथे भेटणार है ना साई? पाहिजे तुला काय पाहिजे स्वराज?
फक्त लिंबू. ओ, लिंबू द्या ना.
बाबा, मला लिंबू आणि कांदा दोघं.
मला पण लिंबू आणि कांदा दोघं.
काय हो?
तुला कांदा लिंबू?
पोळी का भाकर? तुला पोळी, फक्त पोळी बस.
पोली आहे, घे पोली.
भाकर नको तुला?
आला मी करून देते तसलं उताना. आला मला करून देतो ना, थांब, थांब, मी करून देऊ का तुला? करून दे का त्याला बारीक
आंटीने तर चपाती आणली. आंटी, मला पण चपाती, मला भाकरी नको.
मला बाकी.
त्याला पोळीचा काला करतो, पोळीचा काला करून देऊ का?
भाकरी.
नको, बरं नको, जाऊ दे मग पैसे.
तुला भाकरी आवडते? पोळी नाही आवडत?
आवडते.
पण आता भाकरी आहे ना.
ती बार आणि ती बारकी आहे, ही फुगेले.
थोडा शिरा घे ना.
एवढा कांदा नको मला.
हो.
मम्मा, एवढा कांदा नको मला.
राहू दे आता, जेवढा तेवढा टाक.
प्रसाद आहे हा, पूर्ण खायचा.
हा, मला आवडतो.
तुला आवडतं का?
नाही नाही, सांग ना बेटा. अरे बघ, तुला भाकर लागलं तर मी दिलं ना, सांगायचे ना.
आंटी, मला पातोडा नको, फक्त रस्सा.
मला पातोड्या पण दे.
हो बेटा, ते
जाऊ दे, तर दोघं अशी येणार नाही रस्सा.
पातोळ देऊ का रे तुला अजून?
आंटी वाढायचं काम करतोय आंटी.
ये ना बाया वाढताय मस्त पैकी. कसं वाटतंय छान.
नाही घेतली.
ए श्रद्धा, पिंकी, रितू, हाय. श्रद्धा, श्रद्धा खाण्यामध्ये गुंग आहे. श्रद्धा खाण्यात आहे.
भाऊ भात बेटा देऊ का?
तर आता सर्व वाढलं गेलंय. इथे कांदा, लिंबू, मीठ, भात, पोळी, प्रसाद आणि पातोड्याची आमटी. झालं का श्रद्धा? ए श्रद्धा, झालं?
जेवताना काय काय ते खाऊ दे ना सुकान.
अच्छा, ओके ओके, खा खा, हळूहळू खा. रितू, झालं? गरम गरम आहे का? हे कोणाचं ताट आहे? असं करून आमचा कार्यक्रम संपलाय. हे दोन्ही जण भांडे भांडे घासताय.
मज्जा आली ना?
हो.
भांडे घासायची नाही का?
आपल्या घरात ठेवू का बरं का ती भाजी?
नाही, जेवण झालं असं फिलिंग आणि भांडे घासायचं फिलिंग काय याच्यात फरक काय नाही?
जेवण घासायचं आणि नाही, जेवण करायचं आणि भांडे घासायच्या फिलिंग मध्ये वेगळं वेगळं काय आहे सांगा तर.
आम्ही रोजच करतो, त्याच्यामुळे काही आम्हाला वेगळं वाटत
भाऊ, हे तिथं ठेव बरं वाट्यावर.
इकडे पण साफसफाई चालू आहे. इथे स्वयंपाक झाला होता ना. तर असा करून आमचा कार्यक्रम संपला आहे. भंडारा वगैरे झाला, सत्यनारायणची पूजा पण झाली, प्रसाद वगैरे वाटून पण झाला. हा होता आमचा आजचा व्लॉग. जर तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.